नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिराळा येथे नागपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा.
32 शिराळ्यात नागाला देवता मानतात आणि नागपूजायची परंपरा ही शिराळकरांना 1200 वर्षापूर्वी गुरु गोरक्षनाथ महाराजांनी अशी ही ऐतिहासिक आणि खूप पूर्वीची परंपरा आहे. तर आता केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या आदेशानुसार आम्हाला जे भागात किंवा लोकांच्यात नागाबद्दलच्या अंधश्रद्धा आहेत की नाग दूध पितो, नाग डोकं धरतो, अशा पद्धतीचं त्या अंधश्रद्धा आहेत त्या दूर करण्यासाठी आम्हाला प्रबोधन करायची संधी ही केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून मिळाल्या. त्या पद्धतीनं आम्ही आता प्रबोधनाला सुरुवात केली आहे. तर हा नाग आजच आम्ही शेतातून पकडून आलो आहे. म्हणजे नांगरट करताना हा नाग आढळून आला आणि तिथून आम्हाला कॉल आल्यावरती आम्ही हा रेस्क्यू करून नाग आज या ठिकाणी घेऊन आलो आहे. तर आज नागपंचमी आहे, तर आम्ही प्रबोधन करायला आता सुरुवात केलेली आहे. जे केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून, केंद्रातले गृहमंत्री अमित शहाजी असतील किंवा आमचे लोकप्रतिनिधी माननीय सत्यजित देशमुख भाऊ असतील यांच्या माध्यमातून, खासदार धैर्यशील माने दादा यांच्या माध्यमातून जी प्रबोधन करायची संधी मिळाली त्याबद्दल केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं आम्ही शिराळकरांच्या वतीनं सगळ्यांनाच धन्यवाद देतो.
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही आज सकाळी नागपंचमीनिमित्त नागाच्या प्रतिमेचे पूजन केले. आम्ही सर्व शिराळच्या महिला नागाला भाऊ मानतो, नागासाठी उपवास पकडतो. गेल्या 23 वर्षापासून आम्ही या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो. माननीय आमदार आमचे सत्यजित देशमुख साहेब यांच्या आटोकाट प्रयत्नातून आम्हाला ह्या 23 वर्षानंतर जिवंत नागाचे दर्शन घेण्याची आम्हाला संधी मिळालेली आहे. आम्ही समाज प्रबोधनाच्या माध्यमातून का होईना पण आम्हाला जिवंत नागाचे दर्शन घेण्याची संधी मिळालेली आहे. त्याबद्दल मी गृहमंत्री अमित शहाजी, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे आणि आपले लोकप्रिय आमदार सत्तूभाऊ आणि आपले खासदार धैर्यशील माने यांचे सर्व शिराळच्या भगिनींकडून शतशः आभार मानते.
नमस्कार, मी 32 शिराळची सुवासीन असून मला 23 वर्षानंतर नागोबाचे दर्शन झाले. नागोबाबद्दलची माहिती, खूप सारी माहिती मिळाली. तो शेतकऱ्याचा मित्र आहे, काळजी घेतो आणि त्या नागोबाच्या जे दर्शन आहे ते मिळवण्यासाठी आमच्या सर्व राजकीय कार्यकर्त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि शतशः आम्ही त्यांचे आभारी आहोत.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.